नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मानव vs प्राणी, निसर्गातील 10 अशा तुलना ज्या तुमचा मेंदू हलवून टाकतील. निसर्गाने प्रत्येक जीवाला अनोख्या क्षमता दिल्या आहेत आणि त्या मानवी क्षमतांपेक्षा खूपच पुढे आहेत. तर सुरू करूया. <laughs> मानव कितीही ताकदवान असला तरी गोरिल्ला माणसापेक्षा 10 पट अधिक शक्तिशाली असतो. तो फक्त एक हाताने झाडाची फांदी मोडू शकतो आणि आपण आपलं मोबाईल पडला तरी हृदयात धडधड वाढते. <sighs> मानवाचा धावण्याचा वेग जास्तीत जास्त 40 किलोमीटर प्रति तास, पण चिता एकदम 120 किलोमीटर प्रति घंटा. म्हणजे आपण धावायला सुरुवात केली तरी चिताने 3 फेऱ्या पूर्ण केल्या असतील. <laughs> आपण दूरचं पाहू शकतो, पण गरुड 2 किलोमीटर दूर असलेला उंदीर ओळखू शकतो. गरुडाची दृष्टी मानवी दृष्टीपेक्षा 8 पट जास्त शक्तिशाली असते. कुत्र्याचा वास घेण्याचा सामर्थ्य माणसापेक्षा 40 पट अधिक असतो. म्हणूनच घरात चोरीच्या वेळी चोर न सापडला तरी कुत्रा चपला कुठे आहे ते शोधून काढतो. <laughs> डॉल्फिनचे कान इतके संवेदनशील असतात की त्यांना 100 मीटर दूर असलेलं सूक्ष्म आवाजही ऐकू येतो. त्यांच्या इकोलोकेशनमुळे ते पाण्यातल्या वस्तूही ओळखतात. <laughs> कांगारू एका उडीमध्ये 9 मीटर अंतर पार करू शकतो. आपण फक्त पायात काटा घुसला तरी 3 तास चालू शकत नाही. मांजर अंधारात माणसापेक्षा 6 पट जास्त स्पष्ट पाहू शकते. म्हणूनच मांजर रात्री पण भटकत राहतं आणि आपण स्विच ऑफ करून मोबाईल चार्जरचा पिनही शोधू शकत नाही. <sighs> उंट 7 दिवस पाणी न पिता जिवंत राहू शकतो. आपण 1 तास पाणी न मिळालं तरी तहान लागल्यासारखं वाटतं. लहानशी मुंगी स्वतःच्या वजनाच्या 50 पट भार उचलू शकते. म्हणजे जर माणसाला ही क्षमता असती तर तो कार खांद्यावर उचलून फिरला असता. <laughs> या सगळ्या प्राण्याकडे अनोख्या क्षमता आहेत, पण मानवाकडे एकच शस्त्र आहे, मेंदू. जगातील विज्ञान, तंत्रज्ञान, औषधं, अंतराळ संशोधन सगळं मानवाने तयार केलं. म्हणून शेवटी मानवच सर्वात अनोखा. मित्रांनो, निसर्ग खरंच अद्भुत आहे. प्रत्येक प्राणी काहीतरी विशेष घेऊन जन्माला येतो, पण आपल्याकडे आहे बुद्धी, कल्पकता आणि शिकण्याची क्षमता. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया. <laughs>